तर मी काही जास्त बोलणार नाही चव्हाण साहेब, तुम्हाला ही सर्व जनता ऐकायला आलेली आहे, परंतु मला काही फक्त दोन तीन मुद्द्यावरती फक्त प्रकाश झोत टाकायचा आहे. कारण या देगलूर मधली जी आपली जी लढाई आहे, एकीकडची लढाई जुगार खेळणाऱ्या लोकांसोबतची लढाई आहे आणि दुसरी लढाई आहे दादागिरी करणाऱ्या लोकांसोबतची लढाई आहे. त्यामुळे या देगलूरमध्ये दोन राक्षस आहेत, एक जुगार खेळणारा आणि एक लोकांमध्ये दहशत पसरणारा. या लोकांच्या मधून आपल्याला स्वच्छ, निर्मळ, स्वच्छ चारित्र्याचा, ताकदीचा, जनतेतला लोकप्रिय असलेला आपल्याला उमेदवार द्यायचा आहे आणि तो उमेदवार पूर्णपणे ताकदीने, एकदम कसरतीने तयार केलेला उमेदवार आम्ही आपल्या सगळ्यामध्ये देणार आहोत. माननीय चव्हाण साहेब, जुन्या काळामध्ये ज्या लोकांनी इथे राज्य केलं त्यांनी हद्दवाढीमध्ये स्वतःची प्लॉटिंग करून घेतली, हद्दवाढ करून घेतली, स्वतःची प्लॉटिंग करून घेतली. काही लोकांनी भूमिगत गटार योजना घरात घालून घेतली, पैसे खाल्ले भूमिगत गटार योजनेतले. या ठिकाणची नळ योजना आणि पाणी पुरवठा योजना देखील गायब करून टाकून दिली. या सगळ्या गोष्टीचा आपल्याला जबाब विचारायला जनतेमध्ये जायचं आहे. जनता ही मायबाप आहे, जनता ही परमेश्वर आहे, जनता ही जनार्दन आहे. या शहराची अवस्था अत्यंत बकाल अशी केलेली आहे साहेब, वाहतुकीची कोंडी केलेली आहे. जनता अतिशय श्वास मुठीमध्ये धरून या ठिकाणी जगत आहे. आपल्याला ट्रॅफिकसाठी ज्या पद्धतीने आपण नांदेडमध्ये करणार आहोत त्याच पद्धतीची योजना, जसं जितेशजी म्हणाले की तेलंगणा, आंध्र आणि कर्नाटकाच्या सीमेवर असलेलं हे जे गाव आहे, या गावाला सांस्कृतिक वारसा आहे. या गावामध्ये शिक्षणाची पंढरी म्हणल्या जात होती. हे गाव व्यापारपेठेचं गाव होतं. हे गाव हे संपूर्णपणे आर्थिकदृष्ट्या संपन्न असलेलं गाव होतं, पण अत्यंत दरिद्री अवस्था या गावाची, या शहराची करून या राजकारण्यांनी या शहराचं बकाल अवस्था करून टाकलेली आहे. या गावाला आपल्याला सुंदर, स्वच्छ, शुद्ध आणि चांगल्या प्रकारचं शहर आपल्याला या भागातल्या जनतेसाठी आपल्याला द्यायचं आहे. साहेब, या ठिकाणी एस एम जोशी सारख्या माणसाच्या नावानं एक सांस्कृतिक सभागृह, लोक कार्यक्रम बघायला जायचे, करमणूक असेल, नाटक असेल, नृत्य संगीत असेल, चांगली लोककला असेल, ती बघण्यासाठी लोक एस एम जोशी सभागृहात जायचे. काय अवस्था आहे, डुकरं भोवताल फिरतात, लोक त्या ठिकाणी घाण करतात, त्या सभागृहाला लॉक आहे. साहेब, आपल्या पुढे चॅलेंज आहे. अंतापूरकरजी, तुम्ही मी खास आपण दोघांनी मिळून या भागामधलं हे एस एम जोशी सभागृह भविष्यामध्ये पकडला जातात. मी एके दिवशी सीओ मॅडमची आणि साहेबांची, आमच्या अंतापूरकर साहेबांनी आम्ही आणि त्या कलेक्टरची बैठक घेतली. त्यांना म्हणलं रोज घंटा गाडी फिरवा, सकाळी कोणी संडासला गेलं तर त्याला तांब्या धरून तिथून हाकलून टाका, कारण ते क्रीडांगण कशासाठी आहे? ते क्रीडांगण काय परसाकड्यासाठी आहे का? त्या ठिकाणी लोकांनी खेळलं पाहिजे, व्यायाम केला पाहिजे, त्या भागामध्ये लोकांनी कसरत केली पाहिजे, सूर्यनमस्कार केला पाहिजे. आणि त्या कार्यालयाच्या भोवताल, त्या सांस्कृतिक सभागृहाच्या भोवताल, त्या मैदानावर अतोनात घाण. आणि अंतापूरकर साहेब, आपल्या दोघांच्या प्रयत्नाला यश मिळालं. सीओनी आणि इथल्या डेप्टी कलेक्टरनी ताबडतोब घंटागाडी मागवून त्या ठिकाणचा आता कार्यक्रम पूर्णपणे नाहीसा केला आहे. त्याबद्दल इथल्या अधिकाऱ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. साहेब, आपल्याला एक राज्यसभेमध्ये तुम्ही आहात, तुमच्या मार्गदर्शनाखाली मी काम करतो. खूप दिवस झाले साहेब, नांदेड देगलूर रस्ता जो आहे बेसिकली संगारेड्डी पर्यंत जाण्या इथून सोपं झालंय, पण नांदेडहून देगलूरला यायला आपल्याला अत्यंत अडचण झालेली आहे. तो रस्ता त्याच पद्धतीने आपल्याला अकोल्याचा जो नॅशनल हायवे आहे त्याला जोडण्याची आपल्याला आवश्यकता आहे. आपण स्वप्न घेतलेलं आहे चव्हाण साहेब, नांदेड बिदर रेल्वे करण्याचा आपला प्रयत्न आहे. कर्नाटकच्या सरकारला आपल्याला बोलून पन्नास टक्क्याचा हिस्सा द्यायला लावून नांदेड बिदर रेल्वे जर झाली तर या भागाचा चेहरा मोहरा बदलला जाणार आहे. तुम्ही नांदेड लातूरसाठी पण प्रयत्न करत आहात. नांदेड लातूर हा पण रेल्वे मार्ग या भागातून जर समजा गेला तर या भागातल्या लोकांचं भविष्य उज्ज्वल झाल्याशिवाय राहणार नाही. या भागामध्ये साहेब एक महत्वाची समस्या आहे. या भागामध्ये बावीस गावं आणि बिलोलीमधले नऊ गावं गेल्या अनेक वर्षापासून बॅकवॉटरच्या समस्येनं ग्रस्त आहेत. पूर येवो का न येवो, पाऊस पडला की ते बावीस गावं देगलूर मधले आणि नऊ गावं बिलोली मधले जलमय होतात म्हणजे होतातच. आपण साहेब दोघंही या भागातले, तुमच्या नेतृत्वाखाली मी काम करतो, अंतापूरकरजी आपण मिळून काम करतो. आपण साहेबांच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण परिसरामध्ये, त्याला धर्माबादचे चाळीस गावं पण आहेत, पण माझी अशी इच्छा आहे साहेब, आपल्या नेतृत्वाखाली एकदा तेलंगणा सरकारसोबत आपण जर समजा बैठक लावायला आली माननीय मुख्यमंत्र्यांना, तर ही बॅकवॉटरची समस्या या भागातली नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही आणि कायमचा मावेजा देखील या लोकांच्यासाठी आपल्याला काहीतरी करता येईल. त्यांना एखादी पर्यायी आपल्याला गावाची सुविधा देखील उपलब्ध करून देण्याच्या संदर्भात आपण विचार करावा लागेल असं मला वाटते. साहेब, अनेक दिवसापासून या भागामधून शीख यात्रेकरू बिदरला जातात, गुरु नानकाचं दर्शन घ्यायला जातात, या भागातले लोक नरसिंह झरण्याला जातात, या भागातले लोक बिदरमधले अनेक त्यांचे कुलदैवत आहेत त्या भागात जातात. पण हानेगाव, करडखेड आणि पुढचा जो रस्ता आहे कर्नाटक सीमेपर्यंत गुडघ्या एवढे खड्डे आहेत.
आणि तुम्हाला सांगतो साहेब, त्या विषयामध्ये आजपर्यंतच्या सगळ्या राजकारण्यांनी कशामुळे लक्ष घातलं नाही मला कळत नाही. देगलूरच्या जनतेला उदगीरकडून जावं लागते, तर त्यामुळे तो देखील रस्ता आपण भविष्यामध्ये या जनतेसाठी एकदम चांगल्या पद्धतीचा करण्याच्या दृष्टीनं आपल्याला प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे. तहसीलच्या कार्यालयासाठी मी आणि अंतापूरकर साहेब प्रयत्न करत आहोत. तहसीलचं कार्यालय अत्यंत बकाल अवस्थेमध्ये आहे. इलेक्शनचा काळ आला की ते तहसील कार्यालय वापरावं लागतं. अशा अनेक समस्या आहेत. क्रीडा संकुलापासून सांस्कृतिक सभागृहापर्यंत, सांस्कृतिक सभागृहापासून नळ योजनेपर्यंत, तर नळ योजनेपासून तर या ठिकाणी भूमिगत गटार योजनेपर्यंत हे शहर आम्हाला स्वच्छ करायचं असेल तर आम्हाला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची आमची ताकद, आम्ही सर्वजण एकत्रित येऊन या जुगारवाल्याच्या विरोधात, या दादागिरीवाल्याच्या विरोधात पूर्ण ताकदीनं आमचं एक पॅनल आम्ही सगळेजण उभं करू आणि जो उमेदवार आम्ही देऊ त्या उमेदवाराकडे दृष्टी असेल, त्या उमेदवाराकडे देगलूरचा चेहरा मोहरा बदलण्याची ताकद असेल, त्या उमेदवाराकडे आमचा माननीय अशोकराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली जितेशजी आम्ही सगळे मिळून त्यांच्या पाठीमागे ताकद लावू. या भागातले सर्व लोक मिळून त्या उमेदवाराच्या पाठीमागे आशीर्वाद देऊ. कारण आताच आमच्या भगिनी अनिता चोंडीकरांनी म्हणलं की वरती नरेंद्र मोदी आहेत, खाली देवेंद्र फडणवीस आहेत आणि खरं आहे साहेब, तर ही नगरपालिका आपल्या ताब्यात येण्यासाठी जनतेनं आपल्याला आशीर्वाद देणं आवश्यक आहे. जनता हुशार आहे, जनतेला माहित आहे यांचे पंतप्रधान आहेत, यांचे मुख्यमंत्री आहेत, यांना नगरपालिकेचा जर यांना ताब्यात दिली तर या नगरपालिकेचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे या नगरपालिकेमध्ये ट्रिपल इंजिनचं सरकार आणण्यासाठी आपण सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीच्या पॅनलला पूर्णपणे ताकद देऊन आमच्या सगळ्यांचे हात बळकट करावे आणि जुगारवाल्यांना आणि दहशत पसरवणाऱ्यांना ताबडतोब आपापल्या घरी पाठवून द्यावं. पुन्हा कधी येण्याची त्यांनी हिंमत करू नये एवढीच आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.